नमस्कार मित्रांनो, kisanhelp चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. असे शेतकऱ्यांचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. फार्मर I डीच्या गोंधळाचा शेतकऱ्यांना फटका. चला तर बघूया फार्मर I D कसा काढायचा. शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या संकेतस्थळावरून लॉग इन करण्यासाठी आवश्यक असलेले फार्मर I D म्हणजे सेंट्रल I D number तत्काळ मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे अर्ज बाद होण्याचे प्रकार वाढत आहेत. अनेकदा शेतकऱ्यांना केवळ एकवीस अंकी नोंदणी क्रमांकाला फार्मर I D सम समजता त्यातून येणाऱ्या गोंधळ अनुदान योजना शेतकऱ्यांना मुकतात, असे कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. फार्मर I D काढण्याची प्रक्रिया येळखाऊन आहे. शेतकरी त्यासाठी आधी सार्वजनिक सुविधा केंद्रात सी एस सी जातो. तिथे त्याला आधी स्वतःचा आधार क्रमांक द्यावा लागतो. सी एस सी चालक शेतकऱ्यांचा आधार क्रमांक घेऊन ॲग्रीस्टॅकच्या संकेतस्थळावरून टाकतो. त्यानंतर शेतकऱ्याला ओ टी पी येतो. हा ओ टी पी भरताच भरताच शेतकऱ्यांच्या आधाराची माहिती ॲग्रीस्टॅकशी जोडली जाते. त्यानंतर ॲग्रीस्टॅकच्या संकेतस्थळावरून शेतकऱ्यांना पुन्हा स्वतःचा भ्रमध्वनी क्रमांक टाकून घ्यावा जातो. त्यानंतर शेतकऱ्यांची माहिती, पत्ता, शेतीचा शिवार, सातबारा, खाते क्रमांक जोडले जाते. ती सादर सबमिट करावी लागते. हे कारण शेतकऱ्याच्या भ्रमध्वनीवर एकवीस अंकी शेतकरी नोंदणी क्रमांकाचा फार्मर एनरोलमेंट नंबर लघुसंदेश येतो. बरेच सी एस सी तिथेच काम संपवून शेतकऱ्यांना जाण्यास सांगतात, परंतु भ्रमध्वनीवर मिळालेले एकवीस अंकी क्रमांक हा फार्मर I D नसून तो अकरा अंकी सेंट्रल I D number म्हणजे फार्मर I D हेच अनेक शेतकऱ्यांना माहीत नसतो. तो तत्काळ मिळत नाही, तोपर्यंत होण्यासाठी बराच वेळ जातो. शेतकऱ्यांना सेंट्रल I D number तत्काळ का दिला जात नाही याचे करोडो राज्यात कृषी अधिकाऱ्यांना देखील सुटलेला आहे. जून अर्ज जुने अर्ज असले सेंट्रल I डीसाठी अप्रुव्हलचे अधिकार समिती सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांना दिलेले आहे. सूत्रांची माहिती दिल्यानुसार किमान एकोणतीस हजार जुने अर्ज अप्रुव्हलच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र संबंधित शेतकऱ्यांना त्याचे लॉग इन पासवर्ड दिलेले नाहीत. दुसऱ्या बाजूला नवा उतारा जोडण्याचे अधिकार तहसीलदारांना आहे. मात्र कोणाकडे कोणते अधिकार आहेत याबाबत सरकारी यंत्रणा संबंधित शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे सांगत नाही. त्यामुळे मनस्ताप भोगणारा शेतकरी सध्या केवळ महाडीबीटी पोर्टलच्या नावाने खडे फोडत असल्याने कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितले आहे. अर्ज बाद होण्याची धास्ती. सेंट्रल I D वेळेत न मिळाल्याने शेकडो शेतकऱ्यांचे अर्ज भरले जात नाहीत. तसेच काहींना कागदपत्रे मुदत अपलोड करण्यात येत नाहीत. त्यामुळे असे अर्ज बाद होतात. यातील ठिबक सिंचनाचे अनुदान मिळण्यासाठी गेल्या वर्षभरापासून ताटकळलेल्या पासष्ट हजार शेतकऱ्यांची यादी आपल्याकडेच कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. यातील शेतकऱ्यांना फार्मर I D त्याच आधारे कागदपत्रे सादर केली तरच पूर्वसंमती देऊन असे कृषी विभाग सांगत आहेत.
परंतु त्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या संकेतस्थळावरून लॉगिन होण्यात अडचण येत आहेत, कारण अनेक शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाहीत. त्यासाठी भरलेल्या अर्जाची स्थिती central I D number pending अशी असते, कारण असे अर्ज संबंधित अधिकाऱ्यांनी उपग्रह केलेले नाहीत. त्यामुळे असे शेतकऱ्यांना संकेतस्थळावर माहिती भरू शकत नाहीत. प- परिणामी मुदत अभावी माहिती न भरल्यास कारण दाखवून अर्ज बाद केले जातात, अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. सूत्राच्या माहितीनुसार फार्मर आयडीला एक वेळी एकच खाते उतारा जोडला जातो. त्या दुसऱ्या ठिकाणात उतारा जोडण्यात शेतकरी गेला की संबंधित तलाठ्याला व तहसीलदाराला व किंवा कृषी अधिकाऱ्याला शोध असे उत्तर दिले जाते. त्यामुळे नवा खाते उतारा जोडण्यासाठी सुविधा शेतकऱ्याला संकेतस्थळावरील देणे जाणे आवश्यकता आहे. तशी लेखी मागणी काही शेतकऱ्यांनी महाडीबीटी प्रणालीकडे केली आहे, मात्र त्या त्यावर शासनाकडून कोणतेही उत्तर दिले नाही. फार्मर I D काढल्यानंतर राज्यातील अनेक शेतकऱ्यांना पेंडिंग स्थिती दिसते. त्यावर कृषी विभागाच्या सूत्रांची सांगितले जाते. फार्मर I D online अर्ज भरल्यानंतर शेतकऱ्याला एक लघु संदेश येतो, परंतु हा अर्ज पुढे अप्रूव्हल होणे आवश्यकता असते. ते न झाल्यास अर्जाची स्थिती पेंडिंग अशी दिसते. मुळात आता अप्रूव्हलची क्रिया मनुष्यसंचलित होत आहे. संगणकी प्रणालीवरून संचलित ऑटो अप्रूव्हल पद्धतीने होत आहे. मात्र त्यासाठी ऑटो अप्रूव्हल शेड्युलर म्हणजे वेळापत्रक ठरले. शेड्यूलचे रोज सुरू नसून तो पाच सात दिवसानंतर कार्यक्रम होते. त्यामुळे मधल्या कालावधीत शेतकऱ्यांना फक्त पेंडिंग स्थिती दिसत राहते. अर्ज पेंडिंग राहण्याची स्थिती कृषी विभागाशी संबंधित नस असा दावा कृषी विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केला आहे. त्याने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी अर्ज न भरता दिलेली माहिती व सातबारा अंधारात ओळखपत्रावरील माहिती किती टक्के योग्य आहे त्याची तपासणी ऑटो अप्रूव्हल होतात संगणक प्रणालीद्वारे केली जात आहे. माहिती योग्य असल्यास असल्याची टक्केवारी ऐंशी पेक्षा जास्त असलेली तरीच अर्ज ऑटो अप्रूव्हल होतो. मात्र टक्केवारी ऐंशी टक्केपेक्षा कमी असल्यास अर्ज मॅन्युअल अप्रुव्हल मनुष्य मान्यता स्थिती जातो. अशा वेळी संबंधित शेतकऱ्याला तलाठ्याकडे जावे लागते. ही माहिती तलाठ्याला तपासून अर्ज सुरू करू शकतो. अर्ज छाननी ही टक्केवारी वीस टक्क्यापेक्षा कमी असल्यास त्यावर निर्णय घेण्याचा अधिकारी तलाठ्याला नाही. त्यावेळी शेतकऱ्याला केवळ तहसीलदार कार्यालयात जाणे हाच एकमेव पर्याय आहे सध्या दिला जात आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या मित्रांना शेअर करा व अशी माहिती बघा मग फार्मर I D. धन्यवाद मित्रांनो.